एक पीस ठेवू का नको?
ठेवा ठेवा, एक पीस ठेवा.
हम्म.
गावरान कोंबड्या इथं कुठं भेटतात सगळ्यात जास्त?
मी गावरान कोंबड्या आणल्या होत्या गेल्या बाजूला, ठाकरवाडीवरूनच आणल्या होत्या दोन कोंबड्या, तीन चार कोंबडे होते.
हम्म, हम्म, हम्म,
मग ते कमीत कमी कापून आहे ना, अं, किती भरले होते माहिती का?
हम्म.
तीन किलो भरले होते कापून दोन कोंबडे, एवढे आणले होते.
हे बॉयलर खाऊ वाटत नाही, त्याच्यामुळे ते चिकन घे mutton.
बॉयलर मग ते शे तळून भारी लागतात तंदुरी, ते आपण बनवलं तरच चांगलं.
हम्म. गावरान गावरान ते बारका असलं तरी चालन, पण गावरान खावायचं.
हा नाही, हे गावरानच आहे.
एक किलोचं mutton घेतलंय गावरान कोंबडीचं, ते आता जाऊन पुरं शिजवायचंय. बघू आज पूर्ण मटणाचा ब्लॉग तयार होतोय. आता घरी चाललोय. गावरान कोंबडा घेतला होता, आता एक मोठं एक किलो mutton पडलंय, अकराशे ग्रॅम mutton पडलंय. गावामध्ये mutton तयार करून खाण्यात मजाच वेगळी आहे. पण पूर्ण निसर्गरम्य गाव आहे. हे दाजीचं घर आहे. मस्तपैकी आता त्या घरामध्ये mutton तयार करायचं.
एक किलो दिसायलंय बाबा, अकराशे ग्रॅम आहे. ए पाणी दे.
किती ते किती किती
कुठे आहे पाणी?
करा खो खो खाली खाली खो.
दहा वेळेस.
दहा वेळेस दहा टोले खायचे का एक टोला खायचं ते सांग मला. तू मला बघायलीस का त्याच्यात दिसायलो का मी?
हम्म.
मला नाही वाटत दिसायलो मी त्याच्यात.
हम्म.
त्याच्यात नीट दिसतंय बी मी दिसायलो का नाही दिसायलो. ह्याच्या खाली दाखव. I camera मग खायला. मस्तपैकी हळद टाकून घेतली आहे. थोडंसं मीठ टाका तुम्ही. बस बस बस, जास्त होईल हळद.
अमर लय वास यायला बाई मला. खरंच हो, मला लय वास यायला.
वास यायला तर खायचं नाही मग. अ मीठ टाकून घेतलंय. आता मीठ आणि हळद टाकलेली आहे. बस थोडंसंच मीठ टाक. बस करू द्या जरा असं शांत ठेवायचं जास्त. चल चल.
आम्हाला चांगलं धुतलंय का?
हम्म.
हां डबल नाही धुतलं.
चार तेल टाकून घेतले. ते इकडे दे mutton.
आणि हे टाकायचं लसूण पुन्हा का?
अगोदर हे करून घ्यायचं ना.
आधी तेलात मीठ हे करा की.
हां तेलाच करू द्या अगोदर.
थोडं लसूण नाही टाकायचा. अगं थोडं टाका म्हणतोय ग.
मग ते बंद करावं गॅस. काय करू?
त्याला लईच का mutton टोकतं.
धरा धरा गाडून धरा.
मस्त थोडंसं हलवून घेतलं ना मग झाकून ठेवायचं. आपल्याला नाही थोडंसं सुकं आणि हे बनवायचं आहे ग्रेव्ही.
मस्त हलवून व्यवस्थित ठेवलं की थोडासा गॅस फुल करायचा आणि ह्याच्यावर ढक्कन ठेवून द्यायचं आणि पाणी
आता हसूच येते ह्याच. हो, हळद काय कमी पडली का हो?
नाही बरोबर आहे. थोडंसं असं पाणी टाकून घ्यायचं मस्त.
फुल गॅस करा ना आता.
केलाय फुल गॅस. दोन ग्लास पाणी टाकून ठेवलं. थोडंसं उकळी लागले की पाणी आतमध्ये ओतून घ्यायचं. तोपर्यंत उकळू घ्या मस्तपैकी. आता पाणी उकळलंय, त्याला असं ओतून घेऊ आपण. घेतलं याला असं खाली करू.
आता दोन तीन दिवस नाही.
इकडे हलवून घेऊ मस्त. हलवून घेतलं आणि ह्याच्यावर ढक्कन ठेवून द्यायचं आणि पाणी ओतून टाकायचं. सर उचलू का?
बरं ना.
पाणी काढून घे आणि थोडं हळूहळू घे, गरम आहे. आणि mutton याच्यात टाकून कुकर
पोळण पोळायली किती मोठ होईल तिची. पण नसं का आता बस.
टाकायचं टाकून
बाई, ते काय करता तुम्ही कॅमेरा?
हळून घे. थोडंसं सुकं काढून घे, थोडंसं mutton काढून घे, सुकं करू आणि बाकी बाकी मस्तपैकी डाळवं भाजून घेतलंय. आता कांदा आणि टमाटर भाजून घ्यायचं मस्तपैकी आणि ते त्याची मिक्सरमध्ये काढून घ्यायचं, त्याची पेस्ट करायची. थोडं थोडं हलक्या हाताने डाळवं भाजून घ्यायचं. हे मटेरियल आहे आपलं, कांदा, टमाटर आणि खोबरं किसून घेतलं आणि हे अद्रक लसूण पेस्ट आहे आणि कोथिंबीर मिक्स तयार केलेली ते आपण हे करून घेतलंय, चटणी करून घेतली. आता हे भाजून घेतलं डाळवं थोडं हलक्या हाताने. आता खोबरं भाजून घेऊ आपण. बाकीचं काय सगळं टाकलं.
ते पुन्हा त्याची टाकूत ना भाजीला.
आता थोडासा कांदा भाजून घेऊ आपण.
पोळण.
सगळं मिक्सर एक एकत्र करून कुटून घ्यायचं मस्तपैकी मिक्सरमध्ये. आणि हे आपले मसाले तयार आहेत.
भाजी करून मग चपातीचं पीठ मळतो मग.
हे मसाले तयार केलेले आहेत पूर्णपैकी. हा गोडा मसाला आहे, हा धने पावडर आहे आणि हे धनगरी काळा मसाला आहे. आणि ह्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट आणि कोथिंबीरची पेस्ट तयार करून ठेवलेली आहे. आणि आता हे मिक्सर चालू आहे आपलं, मिक्सरमध्ये मिक्सर करून घ्यायचं मस्तपैकी. त्याची ग्रेव्ही तयार करायची, मस्त सुकट करायचं. पहिल्यांदा आपल्याला आता कढई घेतलेली, कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे आपण आणि थोडेसे मसाले तयार केलेले आहेत. आता तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जे पेस्ट केलेलं आहे मिक्सरमध्ये ते थोडंसं हे करायचं.
ते नाही नका ते शाळेतच.
अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकून घेतली आहे. थोडंसं आपण धने पावडर टाकले आणि हा गोडा मसाला टाकून घेतला आहे आणि हे धनगरी काळा मसाला घेतला आहे आपण टाकून घेतला आहे. आता मस्त मिक्सर करून घ्यायचं आणि थोडीशी खोबरं टाकून घेतलं. आता आपण जे पेस्ट तयार केलं होतं ते मिक्सरमध्ये मस्तपैकी ते थोडंसं टाकून घ्यायचं आणि बाकीचं आपल्याला भाजीसाठी ठेवून द्यायचं. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं.
चिकन.
आणि आपलं गावरान मटण टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये
बस झालं की.
आणि मस्त असं हलवून घ्यायचं.
आणि वरतून थोडीशी अशी हलक्या हाताने कोथिंबीर टाकून घ्यायची. हे आपलं सुक्कं तयार झालं. थोडं तेल टाकून घेतलंय. आता आपल्याला आपल्याला मेन भाजी तयार करायची.
कुठे ठेव बरं वरती हळू.
आता तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपला अद्रक लसूण कोथिंबीरचं पेस्ट टाकून घ्यायची. थोडीशी कोथिंबीर टाकून द्यायची वरतून आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता हे गोडा मसाला, धना मसाला, धनगरी काळा मसाला टाकून घ्यायचा आपल्याला. सगळं मिक्स करायचं.
थोडं टाकू, थोडं टाकूत की
बस झालं, लई झालं, तिखट नको.
अमर तिखट व्हायची नाही व.
माझे माझं तोंड काळ हे झालंय. आता आपण जे मगाशी मिक्सरमध्ये पेस्ट तयार केली होती ना, ती मस्त मिक्स करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये राहिलेलं ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं.
गार.
आता राहिलेलं आपण mutton त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं, त्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं.
आपल्याला राहिलेलं ते आता पिवळं पाणी आहे ना, आपण मिक्स करून घ्यायचं पूर्णपैकी. थोडंसं मिक्स करून मसाले आपण मस्तपैकी टाकून द्यायचे सगळे आणि थोडंसं चमच्याने ढवळून घ्यायचं मस्तपैकी आणि ढक्कन टाकून ठेवून द्यायचं.